The Daily Update News.
लोकसेवा हक्काची दशकपूर्ती, सेवा हक्क दिन विशेष. सर्वसामान्य नागरिकांना विहित कालावधीत पारदर्शीपणे आणि कमीत कमी त्रासात शासकीय सेवा उपलब्ध करून देणे कोणत्याही शासन प्रशासनाचे प्राधान्याने काम असते. काही वर्षांपूर्वी शासकीय सेवा मिळवण्यासाठी नागरिकांना वारंवार शासकीय कार्यालयांचे उंबरठे झिजवावे लागत होते. आजपासून बरोबर 10 वर्षांपूर्वी महाराष्ट्र लोकसेवा हक्क अधिनियम अस्तित्वात आला आणि शासकीय सेवा पारदर्शीपणे आणि वेळेत देण्याचं कायदेशीर बंधन आले. या अधिनियमान्वये सेवा उपलब्ध करून देण्याच्या कामात एक प्रकारे क्रांतीच घडून आली आहे. शासकीय विभागांकडून पारदर्शक व कालबद्ध पद्धतीने सेवा प्राप्त करण्याचा हक्क राज्यातील नागरिकांना या अधिनियमाने दिला आहे. नागरिकांना दिलेल्या हक्काची प्रभावी अंमलबजावणी होते किंवा नाही याचा आढावा घेऊन लोकसेवा हक्क अधिनियमाची पुढील वाटचाल अधिक प्रभावी होण्यासाठी 28 एप्रिल हा दिवस सेवा हक्क दिन म्हणून साजरा करण्यात येत आहे. जिल्ह्यात 10 वर्षात 67 लाख सेवा. सेवा हक्क अधिनियमान्वये यवतमाळ जिल्ह्यातील नागरिकांनी मागील 10 वर्षात 70,32,000वर ऑनलाईन अर्ज सादर केले. त्यापैकी 67,38,000वर अर्ज मान्य करून कालमर्यादेत सेवा पुरवण्यात आली आहे. अर्ज निपटाऱ्याचे प्रमाण 96% आहे. सेवा मिळण्यासाठी साधारणतः सरासरी दरवर्षी 7,03,000वर ऑनलाईन अर्ज दाखल होतात. अर्ज करण्याचे प्रमाण वाढत असून 2024-25 या एका वर्षामध्ये 9,80,000 ऑनलाईन अर्ज दाखल झालेले आहेत.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.